नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहरातील लाईट, ह्या लाईट संदर्भात आपण आमरण उपोषणाचा इशारा महावितरण कंपनीला दिला होता. त्यावेळेस त्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात दिलं होतं की तुम्ही जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यावरती तात्काळ उपाययोजना केली जाईल आणि त्यानुसार जे काय मेंटेनन्सची कामं आहेत ते पूर्ण करून घेतली जातील. त्याचबरोबर जे नातेपुते शहराला नातेपुते उपकेंद्र आहे त्याला जे वीज पुरवठा जो होतो वालचंदनगरकडून आणि एक पुरंदवडेकडून, वालचंदनगरकडून 33 केव्हीचा होतो आणि पुरंदवडेकडून 33 केव्हीचा होतो. तर आता आपल्या सध्या आपल्याला 33 केव्ही जो पुरवठा आहे तो आपल्याला पुरंदवडे या उपकेंद्रातून होतो आहे. तर वालचंदनगरकडून जो 33 केव्ही आहे तो सध्या जे अवकाळी पाऊस जो झाला होता त्यावेळेस तो जे काय नुकसान झालं होतं पोलचं वगैरे काय, तर त्यानुसार ते काम राहिलं होतं म्हणजे दुरुस्ती करण्याचं. मग ते करण्यासंदर्भात त्या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलं होतं आणि त्याच पद्धतीनं आज सतत म्हणजे आज त्या संदर्भात संबंधित उपकार्यकारी अभियंते आणि तांत्रिक अभियंते यांच्याबरोबर आज चर्चा केली. चर्चा आज करण्याचं कारण म्हणजे की त्यांनी आपल्याला आश्वासित केलं होतं की जर त्यांनी सांगितलं होतं की बुधवारी जी लाईट जाते त्या संदर्भात आपल्याला जे सोलापूर जिल्ह्यासाठी तो पूर्ण स्ट्राईक असते की पूर्ण सोलापूर जिल्ह्यातली बुधवारी लाईट जाते आणि पुणे जिल्हा असतो तो गुरुवारी लाईट जाते. तर आपल्याला पुरंदवडे हा सोलापूर जिल्ह्यातला 33 केव्हीचा जो आपल्याला वीज पुरवठा होतो तो आपल्याला बुधवारी उपलब्ध होत नाही. तर आपण पुणे जिल्ह्यातील वालचंदनगरकडून जे आपल्याला 33 केव्ही मिळतं ते जर आपलं उपलब्ध झालं तात्काळ लवकर तर आपल्याला बुधवारी जी लाईट जाणार आहे ते जाणार नाही, म्हणजे आपलं बुधवारी सुद्धा आपल्याला लाईटचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होऊ शकतो, असं त्या पत्रामध्ये दिलं होतं त्यांनी. आणि त्यावर लवकर उपाययोजना केली जाईल आणि ते पोल तात्काळ बसवले जातील असं लेखी दिलं होतं त्यांनी आपल्याला. मग त्या संदर्भात आपण सतत नातेपुते शहरामध्ये लाईट जाण्याचं प्रमाण, त्याचं बुधवारी प्रमाण कमी झालेलं आहे लाईट जाण्याचं बुधवारसुद्धा, पण तरी पण आहेच. या संदर्भात अनेक लोकांच्या तक्रारी, लोकांच्या सह्या वगैरे घेणं हे प्रकार जे आपले सुरू होते. त्या संदर्भात साहेबांशी चर्चा केली तर साहेबांकडून आज असं सांगण्यात आलं की जे 33 केव्ही जी वालचंदनगरकडून लाईन येते त्याचं काम उद्यापासून आम्ही त्याची पाहणी करून उद्यापासून त्या कामाला चालू करू आणि लवकरात लवकर ते जे काम थांबलेलं आहे ना वालचंदनगरकडून जे 33 केव्ही आपल्या नातेपुते शहराला येते तर ते लवकर पूर्ण केलं जाईल. उद्यापासून त्या संदर्भात कामकाज चालू होईल असं त्यांच्याकडून आज मला आश्वासित करण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर जे काही नातेपुते शहर आता जे मोठं झालेलं आहे आणि दहेगाव रोडकडून जे मेन लाईनकडून सप्लाय नातेपुते शहराला होते, नातेपुते शहर म्हणतो मी, ग्रामीण भाग म्हणत नाही, नातेपुते अर्बन एरिया म्हणजे शहर, तर त्या संदर्भात दहेगाव रोडला जे अतिशय भव्य दिव्य असे काही शोरूम्स, दुकाने वगैरे झालेले आहेत, त्यामध्ये कापड दुकान असतील, अनेक व्यवसाय आहेत, त्याचबरोबर सोने चांदाचे दुकान असतील, त्याचबरोबर त्यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांचा व्यवसाय आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात वीज पुरवठा लागतो, विद्युत रोषणाईसाठी आतमध्ये पाहिजे त्यांना, तर त्या संदर्भात त्यांना सेपरेट DP घेण्याचं सांगावं, जेणेकरून तो नातेपुते शहरावरचा लोड तिथं कमी येणार, म्हणजे कमी येईल, त्या लोड येणार नाही. मग त्या संदर्भात त्याबरोबर चर्चा केली असता गेल्या आठवड्यामध्ये, गेल्या एक आपलं आंदोलन झाल्या आमरण उपोषणाचा इशारा दिल्यापासून चर्चा केल्यानंतर मी त्यांना त्याबाबत विचारणा केली, पाठपुरावा केला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथं जिथं लोड येतो, जास्त लोड आहे त्या त्या ठिकाणी DPचं नवीन कनेक्शन त्यांनी घ्यायला लावलेलं आहे. जसं की चंदूकाका सराफच्या त्यांनी स्वतः तिथं DP connection separate घेतलेला आहे आणि तिथं उभारणी म्हणजे DP उभारलेला आहे, तो अजून चालू नाही, तो चालू होईल लवकरात लवकर. त्याचबरोबर अजून काही कापड दुकानं मोठी मोठी झालेले आहेत, इतर व्यवसाय आहे, शोरूम आहेत, त्या सगळ्यांसाठी कमर्शियलसाठी जो लोड येतो तो लोड गावावरती येऊ नये, शहरातील घरगुती वीज पुरवठ्याकडे त्याचा अडचण तयार होऊ नये किंवा ड्रीप होणे असे प्रकार होऊ नये, त्यासाठी तात्काळ ज्या ठिकाणी DPची गरज आहे ती त्यांना त्या व्यक्तीला सांगून की तात्काळ ती DPची सोय तिथं त्यांना मागणी करून त्यांच्याकडून करून घेण्यात यावं, अशा पद्धतीचं सुद्धा त्यांना आपण सांगण्यात आलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यावरती तसं प्रक्रिया चालू केलेली आहे. म्हणजे नातेपुते शहरातलं जे मेन कारण आहे ते शोधून आपण त्याबाबत आपण त्या अनुसार प्रक्रिया कशी करता येईल त्याबद्दल त्यांना विचारणा केली, तर त्यांनी त्याबद्दल एक पॉझिटिव्ह आपल्याला सांगितलेलं आहे. लवकरच या सगळ्या गोष्टी मार्गाला लागतील. लक्षात घ्या, आज आपण नातेपुते शहराच्या अनेक विषयासाठी लढतोय. आपण लढतोय म्हणजे असं नाही की काहीतरी करायचं काहीतरी केलं पाहिजे, तर जे मेन फॅक्ट आहेत, जे रिअल फॅक्ट आहेत की कशामुळे काय होतंय, तर त्यातलं मी तुम्हाला दोन गोष्टी सांगितल्या की आपल्या बुधवारी ही सोलापूर जिल्ह्यासाठी लाईट जाते, ते आपल्याला काय करता येत नाही, तर त्यासाठी पर्याय म्हणून आपल्याला पुण्याचं ते 33 केव्हीचं कनेक्शन बंद पडलेलं आहे, ते चालू करायचं, उद्यापासून काम चालू केलं जाईल असं मला पूर्णपणे आश्वस्त केलेलं आहे. त्यांनी तांत्रिक अभियंते असतील किंवा उपअभियंते त्यांच्याकडे काम असतं, त्यांनी कार्यकारी अभियंते त्यांनी सांगितलेलं आहे. प्रत्यक्षात आज बोलणं अर्थात त्यांच्यावर चर्चा झाली, त्यामुळे बुधवारचा जो प्रश्न आहे लाईट तो बी आपला सुटेल. हे पुण्याकडून जे आपल्या येणार लाईन आहे, पुण्याला फक्त गुरुवारी स्ट्राईक असते लाईटची आणि आपल्या सोलापूरला बुधवारची असते. मग पुरंदवडेची आपण बुधवारची बंद पडली तर आपण पुण्याची वापरून ते करू शकतो, किंवा समजा काही मेजर प्रॉब्लेम आला नातेपुते शहरामध्ये पुरंदवडे लाईनला प्रॉब्लेम आला तर पुणे लाईनचा वापर करून आपल्या इथली लाईट घालवायची गरज लागणार नाही, किंवा पुणे लाईनला काय प्रॉब्लेम आला तर पुणेदवडे लाईनचे वापर करून आपल्या इथली लाईट जाणार नाही. आणि जे काय 10-15 मिनटं कुठं कुठं प्रॉब्लेम तयार होतात त्यासाठी जे काय लोड आहे नातेपुते शहरावरती, अर्बनवरती, तर तो ग्रामीण भागातला गावठाणचा जो काय लोड आहे आपल्या बाकीचा म्हणजे परिसरातील, तर तो लोड आपल्या शहरी भागावर येऊ नये ह्यासाठी सेपरेट त्याचा मेंटेनन्स हा प्रकार त्यांनी करून ठेवलेला आहे. त्यामुळे शहरी लाईट आहे ती सुद्धा इथून पुढे जाणार नाही अशा पद्धतीने त्यांच्याकडे आश्वासन केलेलं आहे. पण काही अजून थोडाफार आला एक 10-15 दिवसाचा कालावधी जाईल. पुण्याची लाईन जोपर्यंत आपली चालू होत नाही तोपर्यंत हा मेजर प्रॉब्लेम थोडासा आपल्याला अडचण देणार आहे. त्याचबरोबर नातेपुते शहरातला जे काही व्यापारी बाजारपेठ तयार झालेली आहे दहेगाव रोड, तिथं जी सेपरेट डीपी घेणं आहे, कमर्शियल सेपरेट डीपी घेणं अपेक्षित आहे त्या दुकानदारांनी, तर त्यांना सुद्धा तसे त्यांना आपण इंटिमेशन दिलेलं आहे तात्काळ त्या दुकानदारांना सांगण्यात यावं की सेपरेट डीपी घ्यावा जेणेकरून गावावरती कुठलाही लोड आला नाही पाहिजे. तर त्यासाठी सुद्धा त्यांनी त्यावरती यस केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने चंदूकाका सराफ यांनी स्वतःचं डीपी घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे इतरांनी सुद्धा तिथं लोड जास्त वापर होतोय तिथं डीपी घेतला पाहिजे, जेणेकरून इतर वापराचा डीपी जो आहे त्याच्यावरती जास्त लोड नाही आला पाहिजे. जे घरगुती असेल किंवा कमी कमर्शियल असेल अशा ठिकाणी त्याचा वापर तिथं अडचण तयार नाही झाली पाहिजे, हे अशा पद्धतीचं आहे. त्यामुळं ज्या ज्या नागरिकांनी ह्याबाबत आपल्याला सहकार्य केलं, माझ्या पाठीशी उभे राहिले, त्यामध्ये अनेक व्यापारी संघटना असतील, डॉक्टर युनियन असेल, अनेक गोष्टी आहेत, या सगळ्यांनी फोन करून सपोर्ट दिला की आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही यासाठी लढा. तर त्याबद्दल मी सगळ्याचं आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं, नातेपुते महावितरणचे माननीय उपकार्यकारी अभियंते साहेब असतील, त्याचबरोबर तांत्रिक अभियंते असतील, यांनी एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला कॉपरेट केल्यामुळं त्यामुळं आणि त्यांच्याकडून ज्या पद्धतीनं सुविधा कशा देता येतील सत्य त्यांनी पुढं आणलं, सत्य त्यांनी पुढं सांगितलं. आणि जे आता पोलचं काम आहे, म्हणजे आता जे पोलचं काम होणार आहे ते काम नातेपुते काळे काळे म्हणून कोणतं आहेत एजन्सी आहे, त्या एजन्सीला ते काम दिलेलं आहे. तर त्यांना माझी विनंती आहे की आपण तात्काळ ते काम सुरू करावं. आपण थोडंसं त्यामध्ये कामचुकारपणा करू नये, अन्यथा आम्हाला तुमच्या विरोधात आणि आम्हाला काहीतरी पत्रव्यवहार करावा लागेल आणि त्यानंतर जे होईल त्याला तुम्ही जबाबदार असताल. कारण साहेबांनी त्यांना प्रत्यक्षात माझ्या देखत आज फोन केला की आपण ते काम आजपासून बघून येऊ आपण, म्हणजे आजच साहेब म्हणत होते, जे मुख्य म्हणजे आपले उपकार्यकारी अभियंता होते ते आजच स्वतः म्हणून त्यांना फोन केला की आज आपण पाहणी करू असं त्या ठेकेदार एजन्सीला सांगितलं होतं. परंतु ठेकेदार एजन्सीने उद्या दिवस दिला, मग उद्या ते पाहणी करून सकाळी लवकर पाहणी करून त्याच्यावरती पाठीशी लवकरात लवकर निर्णय घेतील. माझा पाठपुरावा सुरू राहील. थोडंसं क्रिटिकल गोष्टी असतात, आपल्याला त्यांना तांत्रिक अडचणी सुद्धा आपण सामोरं गेलं पाहिजे हे या माध्यमातून सांगतो. आणि असंच सगळ्यात साथ राहू द्या, लवकरात लवकर हा विषय मिटेल मला पूर्ण आशा आहे. जे काही गोष्टी मेन प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.